Hello guys, welcome back to my new vlog. आता आम्ही चाललेलो आहोत अलिबागला, कारण आज आहे गणेश उत्सव. त्याच्या गणेश उत्सव त्याच्या निमित्तानं अलिबागमध्ये उत्सव असतो. तिथं आहे Colaba मंदिर. फायनली गाईज, अलिबागमध्ये पोचलेलो आहोत. आणखी ज्यूस पित आहे, मी पण ज्यूस पिऊन झालेला आहे. अलिबाग Colaba किल्ल्यामध्ये जाण्यासाठी फेरीची सेवा उपलब्ध आहे. बोट सुपर कवटी. Colaba किल्ल्यामध्ये जात आहोत गाईज आणि आमच्यासोबत बोटीमध्ये पाच सहा जण आमचे काही गाववाले आहेत, बस आणखी आहे आणि दुसरी मंडळी पण आहे सोबत, सिद्धू आणि सौरभ सुद्धा आहे आणि ड्रायव्हर ते पण आहे सोबत. मायका नावात नाही होता. कुलाब्याच्या किल्ल्याजवळ पोचलेलो आहोत. नाही, आता बोट लागणार आहे आणि आम्ही आता उतरणार आहोत कुलाब्याजवळ आणि जोर भरलेला आहे काय फुल. गाईज, Colaba किल्ल्यामध्ये पोचलेलो आहोत आम्ही अलिबागच्या. आता पुढे जाणार आहोत आतमध्ये. कारणावर सर्व घेऊन झालेला आहे आणि त्यांनी सोबत आहे आणि किल्ल्यामध्ये एंट्री झालेली आहे आमची. पुढे जाणार आहोत मंदिराजवळ. पुढचा रस्ता पुढं आहे. दर्शन लाईनमध्ये पुन्हा एकदा सोबत गणपती दिसते ना, गणपतीच्या मंदिरात पोचलेला आहे गाईज. महाप्रसाद आहे Colaba सार्वजनिक उत्सव मंडळांचा. तर आता आम्ही आता महाप्रसाद खायला चाललेलो. बस बस. Colaba किल्ल्यामधला सर्वजण प्रसाद खायत आहेत. सर्वजण आहेत, सिद्धू पण आहे, सौरभ पण आहे. महाप्रसाद खायत आहेत Colaba किल्ल्यामधला. Colaba किल्ल्यामध्ये यायला बोट सर्व्हिस आहे, सुपर बोट सर्व्हिस. इथून अर्धा किलोमीटर जवळ आहे Colaba किल्ला. पाण्यातून भरती झाली की तुम्हाला बोटीतून यायला लागतं गाईज. आता थोडीशी व्हिडिओ करते. फायनली गाईज, आमचं गणपतीचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता थोडंसं इथं काय फिरत आहोत आणि इथं फिरण्यासाठी खूप मस्त प्लेस आहे, बघू शकता.
झालेला आहे.
आणि पण सोबत आहे फिरायला माझ्या.
टुरिस्टसाठी खाम खास मस्त प्लेस आहे इथं फिरण्यासाठी. टुरिस्ट जाम येतात फिरायला, खास करून शनिवार रविवार, सॅटर्डे संडे.
शेखावत साहेब, सॉरी. दम है तो रोक के बता शेखावत, रोक लिया तो छोड़ देगा मैं सिंडिकेट. दम है तो रोक के बता शेखावत, रोक लिया तो छोड़ देगा मैं सिंडिकेट.
फ्रेंड्स, फायनली पुन्हा एकदा पोचलेलो आम्ही खडी बोटी चाल स्टॉप चाल <clears throat> Colaba किल्ल्यामध्ये जाण्यासाठी. आज खूप गर्दी झालेली आहे, थोडं लाईट पण खूप गर्दी झालेली आहे.